दाखव कशी आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असेल आणि तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे निवांत अशी सकाळ झालेली आहे, कुठलीच घाई गडबड नाही, म्हणून म्हटलं की चला तुमच्याबरोबर पण हे क्षण शेअर करूया. तर सुट्टी वगैरे असल्यामुळे मस्त हेअर वॉश वगैरे करून घेतला आणि कामं आवरून झालेली होती बऱ्यापैकी माझी आज, त्यामुळे मग हेअर वॉश वगैरे केला आणि बाहेर केस सुकवण्यासाठी वगैरे आली आणि मग झाडांकडे लक्ष गेलं. तर भरपूर दिवस झाले झाडांची जी कटिंग होती ना ती पण झालेली नाही आहे, त्याच्यामुळे एक दोन याच्यात पिवळे पानं झालेले होते म्हणून ते काढून घेतले आणि मग पुन्हा घरात गेली आणि आज निवांत नाश्ता पण मला करता आलेला. बऱ्याचदा काय होतं घाईघाईमुळे ना नाश्ता माझा असं स्किप होऊन जातो. तर आज मस्त असे वाटाणे आणि शेंगदाणे टाकून मी पोहे बनवलेले होते. त्याच्यानंतर आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मला खूप दिवसांपासून एक काम करायचं होतं, पण वेळ प्रॉपर असा मिळत नव्हता, कारण त्याच्यासाठी मला यांची मदत लागणार होती. तर मग यांना सुट्टी नव्हती, पण मग मी त्यांना सांगून ठेवलेलं होतं की मला हेल्प कराल, ते हो किंवा नाही काहीच म्हटलं नव्हते, पण तरी पण मी म्हटलं की चला बघूया, त्यांनी हेल्प केली तर ठीक आहे, नाहीच केली तर संडेला करू. तर काय करायचं होतं, किचन माझं खूप छोटं आहे, तुम्ही बघितलं असेल तर, म्हणजे आतापर्यंतचे जे किचन आहेत ना ते माझे खूप मोठे होते आणि आत्ता हे पहिलं किचन मला इतकं छोटं मिळालेलं आहे ना, त्याच्यामुळे काय होतं मला ॲडजस्ट करणं जड जातं आहे. आता माझा जास्त वेळ किचनमध्ये नाही जात, पण सकाळी उठल्यानंतर पहिलं आपण किचनमध्ये येतो आणि घरी आल्यानंतर मी किचनमध्येच येत असते. त्यामुळे मग मला असं वाटत होतं की काहीतरी आपण चेंज किचनमध्ये करावा. ॲक्च्युली मला किचनमध्ये काही पूर्ण घरातच चेंज करायचं, जरी हे रेंटेड घर असलं ना तरी फक्त सामान इकडे तिकडे शिफ्ट करून जो बदल होतो ना तो मनाला खूप आनंद देऊन जातो. तर या ठिकाणी मी जे देवघर आहे ना ते हॉलमध्ये शिफ्ट केलेलं आहे आणि विचार असा चाललेला आहे की जे फ्रीज म्हणजे देवघराच्या जागी किचनमध्ये ठेवून द्यावं, म्हणजे तेवढी जागा मोकळी होईल. आता तुम्हाला पुढे समजेलच की ते कसं होतं आणि एक्झॅक्ट माझ्या डोक्यात काय कल्पना आहे.
तुम्ही चिडचिड कराल असं वाटलं त्या रागाने मी खालीच केलं आणि म्हणते स्वतः रिकामे काम करत राहते, मला लटकवते.
म्हणजे
बरं, ही तिथं बसेल का?
हां.
हे याला स्टीलचं दिसतं, याला स्टीलचं नाही दिसत.
नाही.
देवघर तिकडे शिफ्ट करून झालं हॉलमध्ये. त्याच्यानंतर मला फ्रीजचा खूप मोठा प्रश्न होता. देवघर मी एकटीने उचललं, पण फ्रीज एकटीने उचलणं शक्य नव्हतं. आणि सकाळी मी यांना तेच म्हटले होते की फ्रीज ठेवायचं का तिकडे, तर ते हो पण नाही आणि नाही पण नाही. पण ते थोड्या वेळासाठी घरी आले आणि मग त्याच्यानंतर त्यांना विचारलं की मी तिथे देवघर उचलून घेतले, ती जागा क्लीन केलेली आहे, तर फ्रीज ठेवायचं का, ते हो म्हटले. आणि मला इतका आनंद झाला की चला, म्हणजे आजचा सुट्टीचा दिवस वेस्ट न होता आपला काहीतरी मार्गी लागेल. कसं होतं ना, जेव्हा आपण 24 तास घरी असतो तर आपण पूर्ण वेळ घरासाठी देऊ शकतो, पण जेव्हा आपण बाहेर जॉब करायला जातो ना, तेव्हा मोजलेले क्षण आपल्या तास आपल्या हाती येतात आपल्या घरासाठी द्यायला. तसंच माझं असतं की मला किती म्हणजे मला संडेचा दिवस पूर्ण मी किंवा सुट्टीचा दिवस पूर्ण असा सुट्टीत घालवत म्हणजे सुट्टीत घालवत नसते. पूर्ण दिवस मी घराची क्लिनिंग, घर टापटीप ठेवण्यातच घालवते. कारण आधीपासून मला म्हणजे मी लग्नानंतर 7 वर्ष असे गेले की मी घरीच होती आणि घरातच पूर्ण स्वतःला लक्ष देण्यासाठी मी इन्व्हॉल्व केलं. आत्ता जॉबमुळे मला देता येत नाही आणि त्यामुळे मग मला असं होतं की नाही, मला थोडा जरी वेळ मिळाला ना की मला घरातलं सगळं आवरायचं आहे. तर तसंच माझं प्रत्येक दिवसाचं असतं. असो, त्यानंतर आमचं फायनली फ्रीज इथे शिफ्ट करून झालं. मला भीती वाटत होती बसेल की नाही, किंवा असं वाटत होतं पडून तर नाही जाणार तिथून, कारण की किती म्हटलं इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, महागडी वस्तू आहे, म्हणजे लगेच आपल्याने घेणी होणार नाही. म्हणून मग हो की नाही हो की नाही करत करत ठेवलं. आणि फायनली मग हे म्हटले की जाऊ दे, बसलं आहे ना, रिलॅक्स होऊन. आता आम्ही चेक करणार होतो की हे व्यवस्थित बसलं आहे की नाही, ते हे चेक करत होते. आणि त्यात लावून बघायचं होतं की सुरू होतं की नाही. तिथला जो प्लग आहे तो सुरू होणार होता आणि मग तो सुरू झाला, आम्ही चेक केलं त्याच्यानंतर. फ्रीज खालची थोडी क्लिनिंग करून घेतली. जास्त अशी घाण नसते, कारण की मी जेव्हा केव्हा घर झाडते तेव्हा फ्रीज खालून सगळं असं व्यवस्थित क्लीन करून घेत असते, म्हणून खूप भिंत किंवा खूप फरशी घाण झालेली होती असं नाही. त्याच्यानंतर मी आईकडे गेली आणि आईचं म्हणजे ॲक्च्युली डिसाईड नव्हतं की आईकडे जायचं आहे, पण आता जोपर्यंत जळगावमध्ये आहे तोपर्यंत आईचं असं की तू आहे तर प्रत्येक सणावाराला येत जा, एकदाच लांब गेलं की येणं होत नाही. पण खरं सांगू का, लांब गेल्यानंतर ना आपण 2-3 दिवस माहेरी राहू तरी शकतो, पण आता जवळ असल्यामुळे असं झालेलं आहे ना की एक रात्रसुद्धा आता मला जवळजवळ 1-1.5 वर्ष होईल जळगावमध्ये येऊन, पण मी अजिबात आईकडे एक रात्रसुद्धा राहिलेली नाही. गेली की संध्याकाळी येते, का तर जळगावमध्येच राहते म्हणून. त्याच्यानंतर आईने मला या सागरगोट्या दिल्या, कारण आता आय फ्लूची साथ खूप जोरात सुरू आहे आणि ही जर घासून डोळ्याला लावली ना तर ती सूज कमी होते, म्हणून मग निधीला I flu झालेला होता म्हणून मी ही सागरगोटी घेतली. याचा उपयोग करेल तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल.
त्याच्यानंतर घरी आली आणि घरी आल्यानंतर ही जागा मला रिकामी दिसत होती, तर ती जागा रिकामीच करून घ्यायची होती. आणि तिथे ना मला टेबल ठेवायचा होता, म्हणजे डायनिंग टेबलसारखं करायचं असं नाही मला, पण ॲक्च्युली ना काय होतं, घरा सकाळी सकाळी बसण्यासाठी किंवा असं थकल्यानंतर हॉलमध्ये जाऊन बसा, त्याच्यापेक्षा इथेच बसल्यानंतर आपला आपला निवांत क्षण घालवता येतो. आणि मला असं वाटतं की किचनच ही एकमेव अशी आपल्या हक्काची जागा असते प्रत्येक गृहिणीची संपूर्ण घरातली, की जिथे आपण एकदम निवांत रिलॅक्स बसू शकतो. हे करता करताना मी ऑनलाईन पहिल्यांदा भाज्यांची आणि थोडंसं एक सामान मागवलेलं होतं. पहिल्यांदा म्हटलं करू तर ऑनलाईन हे मागवलेलं होतं. ब्लिंकिट जळगावमध्ये नवीनच सुरू झालेलं आहे. मी कुठलंही पेड प्रमोशन करत नाही, पण माझा आनंद खूप जास्त होता की कसं येतं, एक्साइटमेंट पण होती आणि आनंद पण होता. आता तुम्ही पुढे बघाच.
किती सगळा कढीपत्ता आलाय, 5 रुपयात एवढासा कढीपत्ता येतो. आणि कढीपत्ता पण खरंच मला अरे खरंच छान आला आणि फ्रेश कढीपत्ता आलेला आहे.
भाजीपाला मला वाटलं की चांगलं येणार नाही, कारण ऑनलाईन बऱ्याचदा गोष्टी असं होतं की येतात की नाही, आणि खाण्याच्या बाबतीत म्हटलं तर आपल्याला क्वेश्चन मार्क असतोच. पण पहिल्यांदा एवढं सगळं बघून मला इतकं छान वाटलं की नको, चांगलं आहे इमर्जन्सीच्या वेळेस. आणि आज मला अजिबात वेळ मिळालेला नव्हता, सकाळपासून कंटिन्यू कामात असल्यामुळे भाजीसाठी वेळ मिळाला नाही. मिरच्या संपलेल्या होत्या म्हणून म्हटलं एक दोन आपण एक्स्ट्रा मागवून घेऊ. तर सगळ्यात जास्त आनंद मला कढीपत्ता पाहूनच झाला की अरे बाजारात गेल्यावर 5-10 रुपयामध्ये 4-5 काड्या येतात आणि यांनी केवढी एक फांदीच तोडून दिलेली आहे कढीपत्त्याची, म्हणून मला खूप आनंद झाला. आणि बाकीचा जो काही भाजीपाला आहे तो पण चांगला आलेला होता. फक्त एकच वाटलं की तो म्हणजे असं फ्रीजमध्ये ठेवलेला होता तर जुना तर नसत नसेल आता काय माहिती, पण हा लवकर संपवायचा होता म्हणून मी लिमिटेड मागवलेला होता. आणि पॅकेजिंग पण त्यांची छान आहे, तर मला तर म्हणजे इमर्जन्सीच्या वेळेस वापरायला नक्कीच आवडणार आहे. नेहमी नाही, पण जेव्हा केव्हा आता अजिबातच वेळ नसतो, जसं आज माझा पूर्ण दिवस पॅक गेला, तर तशी वेळ असेल तर नक्कीच मी मागवेल. सर्व्हिस यांची चांगली आहे, म्हणजे अगदी 7 मिनिटामध्ये ऑर्डर तुमच्या घरी असते. आता एरिया वाईज डिपेंड असेल कदाचित, आमच्या एरियामध्ये लवकर आली, कुठे कुठे लेट पोचत असेल, एवढं काही मला माहिती नाही. आणि इथे निधीचा शॅम्पू मागवायचा होता, तर माझ्याने ते चुकून बॉडी वॉश मागवलं गेलं. आता बघू त्याचं रिटर्न होतं की नाही, आज उद्या मी चेक करेल, आज तर वेळ नाही त्यामुळे उद्या चेक करेल. आणि उद्या झालंच रिटर्न तर ठीक आहे, नाहीतर ते तिला वापरून घेईल. आणि घाईघाईमध्ये झालं ते ॲक्च्युली असं वाटत होतं की खूप सारे चेक करण्यामध्ये माझ्याने ते बॉडी वॉश सिलेक्ट होऊन गेलं शॅम्पूच्या ऐवजी.
तर बघा इथे गाजर मागवलेले होते, कारण रोज सकाळी टिफिनला मी सॅलेड घेऊन जात असते, तर मग गाजर, काकडी आणि बीट हे तिघं मला हवेच असतात. आणि कढीपत्ता बघा जवळून किती छान दिसतो आणि खूप त्याला छान मस्त असा कढीपत्त्याचा ओरिजिनल सुगंध आहे. असंही नाही की सुगंध विरहित कढीपत्ता नाही. मिरच्या पण चांगल्या आल्या, फक्त फ्लॉवरला खूप सारा हे आला ना पाला, तो मला नाही आवडला. तो भाजीपाला बाजूला टेबलावर ठेवला, तो एक फायदा झाला टेबलावर ठेवल्याचा. आणि पुढे अजून तुम्ही बघाच की त्या टेबलाचे मला किती फायदे होणार आहेत. तर त्याच्यानंतर किचनवर भरपूर पसारा होता, आज वेळ मिळालेला नव्हता, भांडे वगैरे घासून तसेच राहिले होते, रॅकमध्ये लावायचे राहिलेले होते, त्याच्यामुळे मग ते क्लीन केलं. त्याच्यानंतर खाऊ वगैरे भरून ठेवायचा होता. प्लस मी इडलीसाठी तांदूळ आणि डाळ भिजत घातलेली होती. भरपूर दिवस झाले, जवळजवळ महिने झाले आम्ही इडली बनवलेली नव्हती. आणि निधीचं चाललेलं होतं की मम्मी इडली बनव, इडली बनव, उद्या स्नॅक्स डे आहे सॅटर्डेचा, तर तिला काहीतरी असं भाजीपोळी व्यतिरिक्त दुसरं द्यायचं असतं. नेहमी मी पास्ता किंवा दुसरं डोसा बनवून देते बेसनाचा इन्स्टंट, पण म्हटलं की चला आता मस्त अशी इडली बनवून देऊ, आहे वेळ आपल्याकडे भिजवायला आणि दळायला. सकाळी सकाळी हे भिजवण्यासाठी वेळ नसतो बऱ्याचदा, म्हणून तर एकीकडे मी खिचडी लावून दिलेली होती मुगाच्या डाळीची, मिरच्या लावून दिलेल्या होत्या, ते सुद्धा करत होती आणि इकडे दळूनही घेत होती. तर इडली आता पावसाचं वातावरण थंड असतं, तर काय होतं बऱ्याचदा कोणी कोणी मेथी वगैरे टाकतं या मिश्रणामध्ये, मी मेथी वगैरे टाकत नाही. तर एक ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, याच्यामध्ये छोटीशी ट्रिक आहे, असं खूप काही मोठं नाही. मी पण पहिल्यांदाच ती म्हणजे बघितली होती एका ठिकाणी आणि फॉलो करणार होती, पण त्याचा जो रिझल्ट आहे ना खरंच छान आलेला आहे, म्हणून म्हटले की चला ही ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करावी. तर बघा तांदूळ आपण दळून घेतो ना, तर तांदूळ अगदी थोडं पाणी टाकून दळून घ्यायचं आणि जी डाळ असते ती आपण वेगळीच दळतो. तर तांदूळ थोडं पाणी टाकून दळून घेतलेलं असतं ना, तर ते थोडं मिश्रण दळलेलं मिश्रण भांड्यातच ठेवायचं मिक्सरच्या आणि त्यात डाळ टाकायची, पाणी न टाकता हे मिश्रण दळून घ्यायचं. म्हणजे कसं डाळ पण घट्ट राहते आणि जे तांदळाचं मिश्रण असतं ते पण घट्ट राहतं, पातळ होत नाही पाणी न टाकल्यामुळे, आणि छान मग ते फर्मेट होतं आणि मस्त असं त्याचं पीठ होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेलच तुम्हाला की किती छान फर्मेंटिंग ते झालेलं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाक झालेला होता, फक्त कुकर थंड व्हायचा होता, म्हणून म्हटलं चला थोडा वेळ आहे आपल्याकडे तर तो युटिलाइज करून घेऊया. तर इथे मी भाजीपाला मस्त पटापट पटापट भरून घेत होती. आता माझ्याकडे जाळीच्या पिशव्या आहेत आणि मागे एकदा तुमच्याबरोबर मी त्या प्लास्टिकच्या पिशवी शेअर केलेल्या होत्या, तर त्याच्यामध्ये छान बसून जातो. आणि डबे वगैरे फ्रीज छोटं असल्यामुळे ना मला असं वाटतं की आपण डबे वगैरे गर्दी नाही करावी. ज्या मी पिशव्या मागवलेल्या आहेत ना झीप बॅग, झिपलॉक बॅग, त्या व्यवस्थित अशा बसतात. त्याच्यानंतर ह्या निधीच्या खेळण्यांच्या बॅग्स आलेल्या होत्या जाळीच्या, त्या पण मी सांभाळून ठेवल्या की नको त्यात आपल्याला भाजीपाला ठेवायला कामी येईल, कारण ह्या जाळीच्या बॅग नाही नाही म्हणत 50-60 रुपयाला येऊन जातात. दोनच मी मागवलेल्या होत्या खूप आधी, 4-1 वर्षापूर्वी तेव्हाच्या, म्हणून मग म्हटलं की नको फेकायला आणि त्या मी युटिलाइज केल्या.
त्याच्यानंतर कढीपत्ता घेतला निवडायला आणि माझ्या डोक्यात इतके सगळे विचार येत होते की आता एवढा कढीपत्ता बघून आपल्याला आनंद तर झालेला आहे, पण आता करणार काय या कढीपत्त्याचं. म्हणून मग मी विचार करत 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 तो निवडायला बसली आणि मग चला तेल बनवून घेऊ, चटणी बनवून घेऊ, रोजच्या भाजीमध्ये वापरण्यात येईल असे वेगळे वेगळे विचार माझ्या डोक्यात यायला लागले. कारण हेअर ऑइल आमचं कधीचं संपलेलं आहे आणि मला बनवायचं आहे, त्याच्यासाठी बाहेरून कढीपत्ता आणावा लागला असता, पण आता घरबसल्या एवढा सगळा कढीपत्ता आलेला आहे ना की छान अगदी मस्त तेल बनेल. आणि कढीपत्त्याचे फायदे आपल्या केसांसाठी भरपूर आहेत, याचे मी बऱ्याचदा केसांचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. तर बघा सगळा असा कढीपत्ता निवडून झाला आणि पॅकसुद्धा करून झालेला आहे. आता राहिली होती फक्त कोथिंबीर, ती पण आवरून झाली. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर ना या ठिकाणी मला निधीने मदत केली. मुली मोठ्या झाल्यात ना की बरोबर आईला अशी छान मदत करत असतात.
Thank you.
आज जास्त वेळ मी किचनमध्येच राहिलेली आहे, कारण भरपूर असं किचन मला आवरायचं आहे. तरी आज बऱ्यापैकी नाही आवरलं गेलेलं मनासारखं. फक्त एकच गोष्ट झाली की फ्रीजची जागा रिकामी झाली. देवघर मला हॉलमध्ये एक कारण पण होतं की किचनमध्ये ना ते कोपऱ्यात यायचं आणि मला नको वाटत होतं ते, एवढ्या कोपऱ्यामध्ये बसायला पण अडचण व्हायची ना, असं वाटायचं की देवाला पण असं एका कोपऱ्यात ठेवून दिलेलं आहे आपण. त्याच्यामुळे मी हॉलमध्ये ते शिफ्ट केलं आणि मग फ्रीजही तिथे ठेवलं आणि जागा छान रिकामी झालेली. तर मला इतका आनंद होत होता. आणि टेबल ठेवल्यानंतर ना एक वेगळाच लुक मस्त असा किचनला आलेला आहे, तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आता जेव्हा केव्हा मला पुरेसा वेळ मिळेल ना तेव्हा बऱ्यापैकी किचन मी आवरून घेतलेलं असेल आणि मग तुमच्याबरोबर शेअर करेल. आयुष्यातले बदल म्हणू द्या किंवा आपल्या घरातले बदल म्हणू द्या, छोटे छोटे बदल ते खूप आनंद देऊन जातात आपल्याला. त्यामुळे ना असे थोडे थोडे बदल अधूनमधून मी करत असते, जेणेकरून आयुष्य हे असं खूप छान वाटेल आणि की घरही आपल्याला छान वाटेल. तर आत्ता मी किचन वगैरे आवरून घेते आहे आणि कारण खूप लेट झालेलं आहे त्याच्यामुळे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.